तर नमस्कार मंडळी, पुण्यात तुमचं प्रणय विखारे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज अचानक भयानक ब्लॉग येतोय, कारण का आता मध्ये आपले ब्लॉग्स थांबलेले, तर आता थोडं कामानिमित्तच थांबलेले आणि आता चाललोय मी DMartला. तर बोललो आता वेळ पण आहे आणि शूट करायला टाईमसुद्धा आहे, तर चला आता आपण जाऊया DMartला. आता ब्लॉग आपले रोज येत जातील, तर मधीच काय थांबले तर मी अपडेट देईन, नाहीतर मग असेच ब्लॉग येत राहतील आता. आणि आता नवीन नवीन कुठल्या कुठल्या व्हरायटीचे ब्लॉग पण येणार आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्सायटेडमध्ये आता बघायला भेटतील. तर जे पण नवीन आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आतापासून मी ब्लॉग चालू केलेत बनवायला परत. अं, दुसरा मोबाईल घेतला आहे सिक्स्टीन, तर त्याच्यातून ब्लॉग बनवून त्याच्यातून काय मी काहीच टाकलं नाही. मी गाडी घेतली, स्कूटी घेतली, त्याचं पण काही जास्त ब्लॉग वगैरे बनवले नाहीत. आणि आपलं हे पण घेतलं, मो सिक्स्टीन पण घेतला, त्याचा पण काय टाकलं नाही. सध्या टाकणार आहे ते थोड्या दिवसांनी बनवणार आहे ब्लॉग. थोडंसं सगळं हे झालेलं, नजर is real, that is call we can stop the blogs. तर आता DMartला झाले, त्याला लास्टपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जे पण चॅनलला नवीन आहेत त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा. चला भेटूया डायरेक्ट. हे मित्रांनो, डोंबिवलीचे खड्डे काय कधी कधी सुधरवतात काय माहित, घेतले सुधरवायला, पण आता let see कधी होत आहेत.
केलाय उतारा, ए देतो तुला मी अंगारा, नाही तर तुझं वाजतील बारा.
आता आम्ही आलो आतमध्ये, तिकडे लिहिलं असेल ना हो.
नाही नाही, हे नाही.
अरे हा, इकडे हेच नाही. तर मित्रांनो, कोण चाय लवर असेल त्यांच्यासाठी माझ्याकडनं गिफ्ट, सोसायटी चाय. आणि सोसायटीमध्ये दंगा करा. भाऊजीने पाडलं बघा, जिकडे जातात तिकडे धडपडतात, जिकडे जातात तिकडे धडपडतात. आम्ही येतो ना जेव्हा ठाप ठूप ठाप ठूप टाकत राहतो. पुण्याच्या DMartला गर्दी बघा, कायम ट्वेंटी फोर इंटू सेवन गर्दी असते. पोराचा स्वॅगच वेगळा असतो. गाडीवर काय बसतायत, लहान इथे फिरतायत काय वर बसवलंय, काय समजत नाही. हे लहान पोरांना घेऊन येतात, लहान पोरांना आणतात आणतात आणि बसत कुठे माहिती आहे याच्यावरती. दाखवतो तुम्हाला. हा बघा अजून एक झाला मित्रांनो ट्रेंड. DMartला आल्यानंतर पोरांना हे लोक ह्याच्यात बसवतात बघा. हे बघा, हा तेव्हा तिकडे पण एक आहे, त्यांचे शॉपिंग करतात. मी आपला बघतो किती स्टॉक DMartवाल्यांनी आणलाय तो स्टॉक दाखवतो. हा बघा, जाम स्टॉक भरलाय. बापरे, एवढं सगळं घेतलंय. हा तो काउंटरला गेलो का म्हणून नाही, मला व्हिडिओ चालू ठेवायचा आहे. हा बोलो, कुठल्या सराला बोलवतो बोलो, मी चालूच ठेवणार आहे.
नाही पण दरवेळी का म्हणजे मी जिथे लावतोय नाही, माझा हक्क आहे, मी ब्लॉगर आहे, मी यूट्यूबर आहे,
नाही साहेब, व्हिडिओ अलाउड नाही. आपल्याकडे लिहिलेले पण आहे सगळीकडे बघा तिथे बघ बॅनर आहे.
पण तुमच्याकडे सिस्टमच नाही. मी ज्या काउंटरला जातोय त्या काउंटरला नाही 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 मी बंद नाही करणार.
साहेब, बंद करा पहिले, आपण बोलू. तर काय बंद करा, आपल्याकडे लिहिले ना तिथे साहेब.
हा काय करायचं ते करा ना तुम्ही,
फोटो करा म्हणजे हे कुठले दादागिरी आहे तुमची?
दादागिरी नाही करत, तुमची दादागिरी चालते.
मग करायचं का ते करा. आमची काय दादागिरी केली?
जो काउंट जो काउंटर मी चालू केला नाही, मी बोलणारच नाही ना, राहू दे चालू, मला काय कॉपरेटच करत नाही कोण.
तुम्ही बंद करा, आपण बोलू. असं मी नाही बोलणार मग.
तर इकडून बघ इकडून बघा काउंटर चालू होत आहेत, म्हणजे जवळजवळ भरपूर काउंटर आहेत आणि गर्दी बघा, प्रत्येक काउंटरला पाच पाच नंबर आहेत, पाच पाच सहा सहा नंबर आहेत. आणि पुढे गेल्यानंतर बघा काउंटर क्लोज आहे, बघा या साईडला लिहिलेलं काउंटर क्लोज.
हा तो काउंटर आहे ना,
आणि असे मध्ये मध्ये काउंटर क्लोज करून ठेवले आहेत. म्हणजे आता एवढे एका लाईनीवरती तुम्ही बघा, हा पण काउंटरमध्ये कोणच नाही, म्हणजे क्लोज करून ठेवला आहे. आता ते नंतर आल्यानंतर सांगणार की काउंटर क्लोज केला आहे म्हणून. तर हे सर्व इकडे असं काउंटर क्लोज करून ठेवलं आहे आणि आपण सहा सहा नंबर एका लाईनीत लावायचे.
हे बघा. तर मंडळी आताच मी DMart मध्ये जाऊन आलो, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल. तर त्या व्हिडिओमध्ये असा काही प्रकार घडला की माझा काही इच्छा पण नव्हती आज ब्लॉग बनवायचा, पण मी बोललो आज टाईम आहे, ताईनी पण मला बोलवलेलं, तर बोललो ब्लॉग शूट करतो. आणि ब्लॉग शूट केल्यानंतर असं काही भलतंच झाला, कारण का तर मी एनर्जेटिक मूडमध्ये होतो की ब्लॉग बनवण्यासाठी. आणि तिकडे गेल्यानंतर असं समजलं, म्हणजे एक्झॅक्टली काय सीन झाला, आम्ही तिकडे जाऊन दोन तीन तास शॉपिंग केली, म्हणजे जवळजवळ दहा पंधरा हजार रुपयाचं आमचं बिल होतं. म्हणजे आम्ही महिन्यातून दोन वेळा DMartला शॉपिंगला जातो. बट आम्ही असं नाही की हा फर्स्ट टाईम माझ्यासोबत ॲक्सिडेंट घडला आहे, दोन तीन वेळा असं झालं. आणि मी विदाऊट कॅमेरा शूटिंगमध्ये पण त्यांना बोललेलो की असं असं काउंटर तुम्ही का बंद करतायत, पण तेव्हा मी दोन तीन वेळा चांगल्या ह्याच्यात बोललेलो. बट आता मी ब्लॉगिंग शूट करत होतो, तर मी बोललो आता आता ब्लॉगिंग शूट करतोय असं कंटेंटसाठी मी काहीच केलं नाही, पण नॉर्मली जस्ट माझा कॅमेरा चालूच होता आणि मला थोडी माहिती आहे की असे काय बोलणार होते. मी नॉर्मली शूट करत होतो, शूट केल्यानंतर म्हणजे दा आपण जस्ट बिलिंगचा दाखवतो तेवढंच दाखवतो, माझा प्रय प्रयत्न एवढाच होता. आणि पण ते डायरेक्टली मला उद्धटपणे बोलायला लागले की अरे बाजूचा काउंटर बघा. एक्झॅक्टली काय झालं, मी पहिल्या काउंटरला लाईन लावली, म्हणजे नाही पहिले काय झालं, ताई म ताईकडे ट्रॉली होती आणि मला ताई काय बोलली की जा, आता तिकडे नंबर लागले असेल भरपूर, तर तू जाऊन लाईन लाव तोपर्यंत. मी असंच नॉर्मली गेलो आणि लाईन लावली. तिकडे चार जणं होते, चार जणांनंतर मी फक्त एक सिंगल उभा होतो, माझ्याकडे ट्रॉली वगैरे काहीच नव्हती, का तर टाईम वाचवण्यासाठी. आणि माझा नंबर आला तसं ती बोलते अरे हा यांचा लास्ट नंबर होता, आता काउंटर बंद झाला आहे. मी बोललो ठीक आहे. मी दुसऱ्या काउंटरला गेलो, दुसऱ्या काउंटरला पण गेल्यानंतर मी त्याला मी लगेच विचारलं, माझ्याकडे ट्रॉली नव्हती, तर ती बोलली की अरे ह्यांचा लास्ट नंबर आहे, आता काउंटर बंद आहे. नंतर मग मी परत तिसऱ्या काउंटरला गेलो, तर तो काउंटर तर बंदच होता. म्हणजे जवळजवळ त्यांच्याकडे अठरा एकोणीस काउंटर आहेत मित्रांनो, जास्तच आहे I think so. अठरा मी बघितलेला अठरावा नंबर असा होता, पण ट्वेंटी वन काउंटर त्यांच्याकडे आहेत. पण ट्वेंटी वन काउंटर असताना पण हे लोकं आठ नऊ काउंटर का बंद ठेवतात मला ते समजत नाही.
आणि जेव्हा आपण कस्टमर जेव्हा आपण शॉपिंग करतो, दहा प्रत्येकाची शॉपिंग दहा वीस हजार रुपयाची तरी असतेच असते. आणि आपण येतो म्हणजे समजा आपण पाचला एंट्री केली, एंट्री केल्यानंतर आपले बिल आपलं शॉपिंग वगैरे होऊन दोन तास तरी जातात. दोन तासानंतर परत प्रत्येकाचं दहा हजार रुपयाचं तरी बिलिंग असतं. म्हणजे एका क कस्टमरला पंधरा मिनटं तरी लागतात. म्हणजे तो सामान ट्रॉलीतून काढून ते बिलिंग डेस्कवरती ठेवायचं, बिलिंग डेस्कवरून ठेवल्यानंतर परत त्याच्यात टाकायचं. पंधरा मिनटं तरी गेले प्रत्येकाला पंधरा मिनटं. पाच नंबर माझ्या पुढे, पाच नंबरचे किती झाले, पंधरा अर्धा म्हणजे एक तास तरी गेला. फिफ्टीन फिफ्टीन मिनटं पकडायला गेले की एक तास तरी जातो. मग तीन तास लाईन लावून परत एक तास आपण तिकडे जाणार म्हणजे चार तास झाले. चार तासात म्हणजे आपला किती टाईम जातो. आणि त्याच्यानंतर आपण तरी पण काय बोलत नाही. आता मोस्ट ऑफ मी तरी कधी कोणाला कधी काय बोलत नाही, कारण का मला ते आवडत पण नाही की डायरेक्टली इश्यू करायलासाठी. पण बेसिकली हे डायरेक्टली मी शूट करतोय, माझा शूट म्हणजे ॲज अ मी ब्लॉगिंगसाठी मी शूट करत होतो नॉर्मली, असं काय मला दिखावा पण करायचा नव्हता. पण डायरेक्टली बोललेलं की अरे दुसरा काउंटर हा दुसऱ्या काउंटरवरती जा. अरे मी काय काउंटरच शोधत बसू का? आता मी एक काउंटर शोधला, दुसरा काउंटर, अरे सगळे काउंटर बंद आहेत, मग फायदा काय आमचा? मग एवढंच मला दाखवायचं की मिस्टर मित्रांनो तुम्हाला पण असे जेव्हा बोलतील ना की काउंटर बंद आहे, तेव्हा तुम्ही पण त्यांना सांगा की काउंटर एवढे चालू आहेत तर काउंटर चालू करा, because man power भरपूर आहे. Dmart केवढा मोठा Dmart आहे डोंबिवलीचा, खूप मोठा Dmart आहे. तर एवढंच तुम्ही पण सांगा, मी जसं बोललो तसं तुम्ही पण सांगा. आता तुम्हाला तुमच्यावरती आहे, तुम्हाला शूट करायला देतात की नाही. मला तर नव्हतं दिलं, कारण का ते लोक मला बोलले की काय शूट करायला अलाउड नाही आहे. ठीक आहे, अलाउड नाही मान्य आहे, चला मी ॲक्सेप्ट करतो. बट मी जेव्हा कॅमेरा बंद केला ना त्यानंतर एवढे बोलायला लागले ना ते सर, खूप सर बोलायला लागले की तुला समजत नाही का हे ते. अरे तू कॅमेरामध्ये चालू असताना तुम्ही काय बोलत नव्हतात, तेव्हा कॅमेरा बंद झाल्यानंतर तुम्ही खूप बोलायला लागलात. काय काय शब्द तुम्ही वापरलात, म्हणजे वाईट शब्द नाही वापरले, पण ते नंतरची टोन ना त्यांची वेगळीच झाली. मग मी बोललो जाऊ दे काय बोलणार, मग मी तसं करून निघ. तर चला ठीक आहे, तुम्ही पण मित्रांनो ॲक्शन घ्यायला शिका आणि आपण जिथे चुकत नाही तिथे बोलायला पण आपल्याला शिकला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.